यूपीएससीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा खासदार अशोक चव्हाण यांच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला. यावर्षी यूपीएससी परीक्षेत नांदेड जिल्ह्यातून तब्बल 12 भूमिपुत्र यशस्वी झाले आहेत. ही बाब निश्चित आनंदाची आहे. निष्ठापूर्वक व समर्पित भावनेने काम करा. तुमचं भवितव्य निश्चित उज्ज्वल आहे. तुम्ही मोठ्या गगनभरारी घ्या, मात्र नांदेडला विसरू नका. जिथे कुठे नियुक्त असाल तिथे नांदेडच्या सार्वजनिक हितासाठी शक्य ते करण्याची नक्की प्रयत्न करा, असे आवाहन राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी केले आहे. यूपीएससीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार डॉक्टर शंकरराव चव्हाण मेमोरियल सभागृह गुरुवारी हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, भोकरचे आमदार श्रीजया अशोक चव्हाण, माजी आमदार व भाजपाचे महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, भाजपा प्रवक्ते संतोष पंडागळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की यूपीएससीच्या झालेल्या परीक्षेमध्ये नांदेडमधले जवळपास 12 विद्यार्थी मेरिटमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि म्हणून त्याचा एक छोटेखानी त्यांना सत्कार या ठिकाणी आम्ही केला होता. आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे, यूपीएससीची परीक्षा उत्तीर्ण होणं, त्याच्यामागची असलेली मेहनत, कष्ट जे आहेत आणि विशेषतः नांदेडसारख्या जिल्ह्यातून यूपीएससीचा मजल गाठणं हे फार मोठी गोष्ट आहे. अर्थात नांदेड आता कुठल्या क्षेत्रात मागे राहिलेलं नाही हे मान्यच करावं लागेल. एज्युकेशनल हब झालेला आहे, मेडिकल इंजिनिअरिंगला स्टुडंट्स मोठ्या प्रमाणात लागत आहेत आणि शालेय शिक्षणामध्ये सुद्धा 10वी 12वीचे रिझल्ट्स हे नांदेड जिल्ह्यातले उल्लेखनीय आहेत. आणि त्यामुळे आज आम्हा सर्वांसाठी खूप एक महत्त्वपूर्ण दिवस आहे की नांदेडचे एवढे विद्यार्थी आज यूपीएससीमध्ये आणि काही एमपीएससीमध्ये सुद्धा उत्तीर्ण झालेले आहेत.